जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत नाडी दोष म्हणजे काय. तर आयुर्वेदात नाडी परीक्षण ही शरीराची ऊर्जा, त्याचे दोष म्हणजे वात, पित्त, कफ यांचं संतुलन तपासण्यासाठी केली जायची. पण विवाह जुळवताना नाडी जुळवणं याचा अर्थ थोडा वेगळा होतो. विवाह जुळवताना अष्टकूट म्हणजे 8 कूट आहेत ते जुळवले जातात. त्यातलं एक कूट म्हणजे नाडी. तर नाडी याचा उपयोग त्या व्यक्तीची प्रकृती, मानसिकता, लाईफस्टाईल, व्हॅल्यूज, सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी तपासण्यासाठी केला जातो. नाडी म्हणजे तो व्यक्ती जेव्हा जन्माला येतो तेव्हा चंद्राचं जे नक्षत्र असतं त्याच्यावर आधारित हे वर्गीकरण केलं जातं. तर 3 प्रकारच्या नाडी असतात, आदी, मध्य, अंत्य. आदी ही नाडी वात प्रकृतीशी किंवा वात दोषाशी संबंधित असते आणि ही वायुतत्वाची नाडी आहे. मध्य ही नाडी अग्नी तत्वाशी संबंधित असते आणि ही पित्त दोषाशी संबंधित नाडी मानली जाते. आणि अंत्य ही नाडी कफ दोषाशी संबंधित आहे आणि ही नाडी जलतत्वाची आहे. तर आदी नाडीचे लोक थोडेसे शरीराने बारीक असतात, मनाने चंचल असतात, पण विचारशील असतात. मध्य नाडी असलेले लोक हे थोडेसे तापट स्वभावाचे असतात, बुद्धिमान असतात पण आणि महत्वाकांक्षी असतात. आणि अंत्य नाडी असणारे लोक हे प्रेमळ स्वभावाचे असतात, शांत आणि स्थिर असतात. तर नाडी का जुळवली जाते याचं पहिलं कारण ते म्हणजे उत्तम संतती होण्यासाठी. दुसरं कारण वधू आणि वरांची मेंटल आणि सेक्शुअल वेवलेंथ जुळवण्यासाठी. आणि तिसरं कारण म्हणजे दोघांचंही आरोग्य उत्तम राहण्यासाठी. तर नाडीदोष केव्हा तयार होतो? तर नाडीदोष तेव्हा तयार होतो जेव्हा वधू आणि वर या दोघांचीही नाडी सेम असेल. म्हणजे वधूची नाडी जर मध्य असेल आणि वराची सुद्धा नाडी मध्यच असेल तर तेव्हा नाडीदोष तयार होतो. तर नाडीदोष असेल तर काय परिणाम होतात? तर पहिलं म्हणजे संततीमध्ये विलंब होतो. दुसरं, त्या दोघांचे स्वभाव जुळत नाहीत, दोघांचे स्वभाव टोकाचे असतात, संबंधांमध्ये दुरावा येतो, मानसिक अस्थिरता होत राहते आणि दोघांच्या आरोग्याच्या समस्या सातत्याने उद्भवू लागतात. त्यामुळे या अडचणी टाळण्यासाठी नाडी जुळवली जाते. जय kal bhairav.